स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मुंबई इंडियन्सला रोहित शर्माच्या सर्व अटी मान्य. 2025 आयपीएलमध्ये रोहित शर्मा होणार मुंबई इंडियन्सचा कर्णधार. आयपीएलच्या आगामी हंगामाच्या चर्चा जोरदार सुरू आहेत. चाहते आगामी हंगामाची आतुरतेनं वाट पाहत आहेत. आयपीएल 2025 पूर्वी मेगालिलाव होणार आहे. यामध्ये अनेक खेळाडूंचे संघ बदलणार आहेत. तत्पूर्वी रोहित शर्मा आणि मुंबई इंडियन्ससोबत अनेक प्रकारच्या सोशल मीडिया पोस्ट समोर आल्या आहेत. शेवटच्या हंगामात मुंबईनं रोहितला हटवून हार्दिक पंड्याला कर्णधार केलं होतं. तेव्हापासून रोहित संघ सोडणार असल्याच्या अफवा पसरल्या होत्या. आता या संदर्भात आणखी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. तत्पूर्वी सोशल मीडियावर शेअर केलेल्या पोस्टमध्ये असा दावा करण्यात आला आहे की आयपीएलचा सर्वात यशस्वी संघ मुंबई इंडियन्स माजी कर्णधार रोहित शर्माच्या सर्व अटी मान्य करण्यासाठी तयार आहे आणि ते हार्दिक पंड्याला कर्णधार पदावरून डचू देऊ शकतात. सोशल मीडियावर ऋषी नावाच्या युजरकर्त्यानं त्याच्या एक्स अकाउंटवर एक पोस्ट शेअर केली आहे. त्यामध्ये मुंबईनं रोहितच्या सर्व अटी मान्य केल्याचा दावा करण्यात आला आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. अशा अनेक अफवा सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. याबाबत अद्याप स्पष्टता झाली नाही. ऋषी नावाच्या युजरकर्त्यानं त्याच्या पोस्टमध्ये लिहिलं की मुंबई इंडियन्स रोहित शर्माला सर्व अटी मान्य करण्यास तयार आहे आणि रोहितच्या म्हणण्यानुसार संघ बनवण्यासही तयार आहे. सूर्याला कर्णधार बनवायचे की स्वतः रोहित कर्णधार व्हायचे, हा निर्णय रोहित शर्माचा असेल. रोहित, सूर्यकुमार यादव आणि जसप्रीत बुमराला संघामध्ये कायम ठेवण्यासाठी एमआयएमने हे कठीण प्रयत्न सुरू केलेले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? रोहित शर्माने परत मुंबई इंडियन्सचा कर्णधार बनावे का, का सूर्यकुमार यादवला कर्णधार बनवावे का रोहित शर्माने टीम बदलावी? आपल्याला काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.